स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो तुमचं पुन्हा एकदा आपल्या YouTube चॅनलवर, जिथं आपण गणित शिकतोय जे शिष्यवृत्तीसाठी किंवा स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक आहे. व्यवहार्य अपूर्णांक या घटकावरील गुणाकार बेरीज वजाबाकी याच्यावर आधारित काही उदाहरणं आज आपण पाहणार आहोत. त्यातला पहिला नमुना आहे बघा, 4/5च्या 2/7 मध्ये च्या, हे लक्षात घ्या, मध्ये किती मिळवल्यास बेरीज 7/3 येईल. म्हणजे आता ह्या चारचा आधी पहिल्यांदा अर्थ आपल्याला समजून घ्यावा लागेल. तर या चारचा अर्थ असा आहे, 4/5 च्या, च्या म्हणजे गुणिले 2/7 मध्ये किती मिळवल्यास, याच्यामध्ये किती मिळवलं, किती आपल्याला माहित नाही, आपण एक मानू, आणि किती मिळवल्यानंतर येणार किती आहे, 3/7 आहे. अशा प्रकारे हे गणित तयार होईल. सुरुवातीला आपल्याला काय करावं लागेल, हा गुणाकार करून घ्यावा लागेल. अपूर्णांकाचा गुणाकार आपण शिकलोय. अपूर्णांकांच्या गुणाकारामध्ये जर इकडल्या छेद आणि इकडल्या अंशाला असं तिरकस भाग जात असेल, इकडल्या अंशाने इकडल्या छेदाला तिरकस भाग जात असेल, आपण भाग घेऊन त्या आकडा लहान करण्याचा प्रयत्न करतो, इथं भाग जात नाही. अशा वेळेस आपण काय करतो, अंशाचा अंशाचा गुणाकार करतो आणि छेदाचा छेदाचा गुणाकार करतो. 8/35 मध्ये एक्स मिसळलं किंवा काय मिसळलं आपल्याला माहित नाही, तर प्रश्नचिन्ह आपण त्याला एक्स मानले, काय मिसळलं तर उत्तर किती येतंय, 3/7. याची किंमत काढण्यासाठी याला इकडल्या बाजूला, बरोबरच्या इकडल्या बाजूला एकटं पाडायचं. एकटं पाडायचं म्हणजे याला इकडं न्यायचं आणि इकडं नेत असताना ह्या दोघांमध्ये जी क्रिया आहे त्याच्या उलट क्रिया करायची. म्हणजे हे प्रश्नचिन्ह किंवा आपण याला एक्स मानलंय ते इथं राहिलं, बरोबर 3/7. आता या दोघांमध्ये बेरजेची क्रिया होती, इकडे गेल्यानंतर ती क्रिया कोणती होणार आहे, वजाबाकीची होणार आहे. 8/35. आता आपल्याला अपूर्णांकाच्या बेरजेचा जो साधा नियम आहे, वजाबाकीचा जो साधा नियम आहे तो आपण तिसरी चौथी शिकलो. तो काय, अपूर्णांकांची बेरीज किंवा वजाबाकी करायची म्हटलं तर त्यांचे छेद समान असायला पाहिजे. आता इथं छेद समान करायचं म्हटलं तर आपल्याला लगेच लक्षात येते बघा, इथं 35 आहे, इथं 7 आहे. ह्या 7चा आपण सममूल्य अपूर्णांक काढू शकतो ज्याचा छेद 35 असेल. त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं बघा, 3/7, ह्या 7ला 35 करण्यासाठी आपण 5 न गुणतोय, 35 झालं. याला 5 न छेदाला गुणले म्हटल्यानंतर आपल्याला अंशाला सुद्धा 5 न गुणावं लागणार आहे. आणि मग नवीन अपूर्णांक आपला काय होतोय बघा, 15/35, म्हणजे 15/35 वजा 8/35.
आता छेद समान आहे 15, मग त्यावेळेस काय होतं, अंशाची अंशाची बेरीज किंवा अंशाची अंशाची वजाबाकी होत असते. अंशाची अंशाची वजाबाकी केली, 7/35 ही वजाबाकी आली. 7/35 या वजाबाकीतला इथं आपल्याकडं पर्यायच नाही. मग आपण याला छोटं रूप देऊ शकतो, त्याला अतिसंक्षिप्त रूप म्हणतात. 7 1 7, 7 5 35, म्हणजे या आपल्या उत्तराचं जे संक्षिप्त रूप आलंय ते आलंय 1/5. आणि मग 1/5 पर्याय आहे का आपल्याकडं, तर आहे, तो पर्याय आहे 2 नंबरला. म्हणून या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2. आता बघितलेल्या उदाहरणासारखंच मित्रांनो उदाहरण आहे 3/4 4 7/12 मध्ये. या 4चा अर्थ काय होतो हे मागच्या उदाहरणात सांगितलं मी तुम्हाला. हा या दोन्हीचा गुणाकार असतो किंवा याची पट असते, पट म्हणजेच गुणाकार आहे. मध्ये किती मिळवल्यास बेरीज 1/2 येईल. बेरीज 1/2 म्हणजेच अंश आणि छेद ह्यांच्यामध्ये रिलेशन कसं असणार आहे, अंशाच्या दुप्पट छेद असणार आहे. ह्याचा अतिसंक्षिप्त उत्तर आलेला आहे. तर हे आपण इथं लक्षातच घ्यायचं आणि त्या पद्धतीने उदाहरण सोडवायला सुरू करायचं आहे. मग उदाहरण सोडवत असताना पहिली पायरी काय सांगितली, 3/4 4, 4 4 म्हणजेच गुणाकार 7/12. आणि आपलं या उत्तर जे येणार आहे याच्यामध्ये किती मिसळलं, मिसळलं म्हणजे अधिक केलं, किती मिसळलं ते माहित नाही, त्याला आपण प्रश्नचिन्ह लिहूया किंवा एक्स चिन्ह एक्स लिहूया. बरोबर किती येणार आहे, 1/2 येणार आहे. आता हे झालं आपलं समीकरण मांडून. आता पहिल्यांदा आपल्याला अपूर्णांकाचा गुणाकार करावा लागणार आहे. अपूर्णांकाचा गुणाकार करत असताना इकडल्या अंशाने इकडल्या छेदाला आणि इकडल्या छेदाने इकडल्या अंशाला जर तिरकस भाग जात असतील किंवा त्यांचं छोटं रूप होत असेल तर ते आधी करून घ्यायचं असतं. 3 1 3, 3 चौक 12, इकडल्या छेदाचा इकडल्या अंशाचा भागाकार होत नाही, म्हणजे आता अंशाचा अंशाचा गुणाकार झाला 7 गुणिले 1 7 आणि भागिले 4 गुणिले 4 16. 7/16 मध्ये किती मिसळलं, किती माहित नाही म्हणून प्रश्नचिन्ह लिहिले किंवा आपण त्याला एक मानू शकतो, तर उत्तर 1/2 येणार आहे. मग उत्तर 1/2 येणार म्हणजे या प्रश्नचिन्हाला आपल्याला इथे एकट्याला ठेवावं लागणार, त्याशिवाय त्याची किंमत कळणार नाही. त्याला एकट्याला इथं ठेवायचं म्हटलं की त्याच्याबरोबर आलेलं हे 7/16 बरोबरच्या इकडल्या बाजूला न्यायचं आहे. आणि मग हे इकडल्या बाजूला नेत असताना या दोघांमध्ये जी क्रिया आहे त्याच्या उलट क्रिया, या दोघांमध्ये कोणती क्रिया आहे, बेरजेची क्रिया, इकडे गेल्यानंतर वजाबाकीची क्रिया होणार. म्हणून प्रश्नचिन्ह बरोबर 1/2 वजा 7/16. आता अपूर्णांकाच्या वजाबाकीचा परत इथं नियम लागू होतो. अपूर्णांकाची वजाबाकी करत असताना छेद समान असायला पाहिजे. छेद समान करण्यासाठी या 2 ला आपल्याला 16 मध्ये कन्वर्ट करावं लागणार, रूपांतर. मग 2 ला 16 मध्ये कन्वर्ट करण्यासाठी ज्यांना आपल्याला गुणावं लागणार त्यानंच आपल्याला इथल्या अंशाला पण गुणावं लागणार. म्हणजेच 1/2. ह्याला 16 होण्यासाठी 8 न गुणावं लागते. छेदाला 8 न गुणलं म्हटल्यानंतर अंशाला सुद्धा आपल्याला 8 न गुणावं लागणार आणि मग नवीन अपूर्णांक काय होणार आहे? 8/16. 8/16 झाल्यानंतर आता यांची वजाबाकी जी आहे ती याच्याबरोबर होणार आहे. आता 8/16 वजा 7/16 म्हणजेच 1/16. पर्याय क्रमांक 1 हे आपले या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर बरोबर असणार आहे. आता पाहिलेल्या उदाहरणासारखंच उदाहरण आपण सरावासाठी जास्त उदाहरण घेतोय. ती 2/3 च्या 7/8 मध्ये म्हणजेच 2/3 गुणिले 7/8 याच्यामध्ये किती मिसळल्यास, किती मिसळल्यास आपल्याला माहित नाही म्हणून प्रश्नचिन्ह दिलं. उत्तर किती येईल म्हणतंय? 2/3 येईल. मग आपण शिकलेल्या नियमाप्रमाणे अपूर्णांकाचा गुणाकार करत असताना जर इकडल्या अंश इकडल्या छेदाला आणि इकडल्या छेद आणि इकडल्या अंशाला भाग जात असतील किंवा छोटं रूप होत असेल तर ते करून घ्यायचं असतं. बे क बे, बे चोक 8, इकडल्या तर होत नाही, म्हणजे 7 आणि 12, 7/12 मध्ये किती मिसळलं, 7/12 मध्ये किती मिसळलं तर उत्तर 2/3 येणार आहे. ह्या कितीची किंमत काढण्यासाठी ह्या कितीला किंवा ह्या प्रश्नचिन्ह एकट्याला पाडायचं आहे आणि ह्याला एकट्याला ठेवल्यानंतर हे इकडे न्यावं लागणार, एकट्या ठेवायचं म्हणलं तर हे इकडे नेत असताना या दोघांमध्ये जी क्रिया असते त्याच्या उलट क्रिया करायची आहे. म्हणजेच काय होणार आहे, प्रश्नचिन्ह बरोबर 2/3 वजा 7/12. आता अपूर्णांकाचा परत आपल्याला एक नियम माहित आहे, अपूर्णांकांची बेरीज किंवा वजाबाकी करायची असेल तर छेद समान असायला पाहिजे. इथं 3 छेद आहे, इथं 12 छेद आहे. या 3 ला आपण 12 करू शकतो. 3 ला 12 करायचं म्हणजे ह्याचा सममूल्य अपूर्णांक मिळवायचा. ह्याचा सममूल्य अपूर्णांक म्हणजेच 3 ला 12 होण्यासाठी ज्यानं गुणले तेवढ्यानंच अंशाला पण गुणायचं. म्हणजे बघा 2 गुणिले किती आणि 3 गुणिले 3 गुणिले किती करतोय आपण 4, म्हणजे 2 गुणिले किती करावं लागणार 4, 8/12. म्हणजे याचं सममूल्य अपूर्णांक काय मिळतो आपल्याला 8/12 आणि 8/12 वजा 7/12 हे केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळते. इथं छेद समान असल्यानंतर फक्त अंशाची वजाबाकी किंवा अंशाची बेरीज होत असते. त्या नियमानुसार 1/12 हे आपलं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक 3 हा या प्रश्नासाठीचा योग्य पर्याय आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, आता सारखंच गणित आहे. परत एकदा 5/9च्या 1/3 मध्ये किती मिळवल्यास बेरीज 1/3 येईल, याच पद्धतीने मांडून घ्यावं लागेल. 5/9च्या म्हणजेच 5/9 गुणुले 1/3 याच्यामध्ये किती मिसळलं म्हणून अधिक कितीला आपण प्रश्नचिन्ह देऊया किंवा एक समान बरोबर किती येणार आहे 1/3. मग अपूर्णांकाचा गुणाकाराचा इथे नियम आपल्याला माहित आहे. अपूर्णांकाचा गुणाकार नियम आपल्याला काय सांगतो, जर इकडल्या छेद आणि इकडल्या अंशाला, इकडल्या छेद आणि इकडल्या अंशाला भाग जात असेल किंवा बारकं रूप होत असेल दोघांना तर ते करून घ्यायचं. इथं होत नाही म्हणून आहे असं लिहून घेऊया 5 छेद 27. 5/27 मध्ये किती मिसळलं, एक्स मिसळलं तर किती उत्तर आलं, 1/3 आलं. मग ह्या एक्सची किंमत काढायची, एक्सची किंमत काढण्यासाठी एक्सला एकटं पाडावं लागेल. एकटं पाडायचं म्हणजे एक्सला बरोबरच्या इकडे म्हणजे एकट्याला ठेवलं, हे 5/27 इकडे न्यायचं. 5/27 इकडे नेत असताना या दोघांमध्ये एक्स बरोबरची कुठली क्रिया होती त्याची पहिली, त्याच्या विरोध क्रिया करायची आहे. 1/3 विरोध क्रिया कोणती होणार आहे तर वजाबाकीची होणार आहे 5/27. आता आपल्याला माहित आहे अपूर्णांकांच्या वजाबाकीचा नियम. अपूर्णांकाच्या वजाबाकीचा नियम आपल्याला असं सांगतो की अपूर्णांकाची वजाबाकी करायची असेल तर छेद समान पाहिजे, अपूर्णांकाची बेरीज करायची म्हटलं तरी छेद समान पाहिजे. इथं छेद समान नाही, परंतु नीट निरीक्षण केल्यानंतर आपल्याला लक्षात येते या 3 ला आपण 27 मध्ये रूपांतरित करू शकतो, म्हणजेच ह्या 1/3 चा सममूल्य अपूर्णांक मिळवू शकतो. सममूल्य अपूर्णांक मिळवायचा म्हणल्यानंतर या 3 ला 27 मध्ये कन्वर्ट करायचं, रूपांतरित करायचं म्हणजे 9 9 गुणावं लागणार आहे, आणि म्हणून अंशाला सुद्धा 9 9 गुणावं लागणार, म्हणजेच 9/27 हा याचा सममूल्य अपूर्णांक असणार आहे. मग 9/27 वजा 5/27. आता छेद समान झाले आणि छेद समान झाल्यावर वजाबाकी असेल तर अपूर्णांकाची वजाबाकी असेल तर आपण फक्त अंशाची वजाबाकी करतो. अंशाची वजाबाकी केली 4/27. पर्याय क्रमांक 2 हा या प्रश्नाचा योग्य पर्याय असणार आहे. बघा मित्रांनो, आता नमुना दुसरा आहे. आपण आतापर्यंत गुणाकार आणि बेरीज याच्यावर आधारित बघितलं होतं. आता आपण गुणाकार आणि वजाबाकी याच्यावर आधारित गणित बघणार आहोत. बघा गणित काय सांगते, 5/6च्या 3/5 मधून किती वजा केल्यास वजाबाकी 1/4 येईल. मग ह्या चहाचा तर तुम्हाला मी आधी सांगितलेलं आहे, चहा नाही चार, 5/6 च्या म्हणजेच 5/6 गुणुले 3/5 मधून किती वजा केल्यास, इथं वजा केले बघा. आता वजा केलेला आपल्याला माहित नाही, वजा केलेला आपलं प्रश्नचिन्ह किंवा एक्स मानूया, बरोबर किती येते म्हणतंय 1/4 येते. आता याप्रमाणे मांडल्यानंतर आपल्याला माहित आहे अपूर्णांकाचा गुणाकार, अपूर्णांकाचा गुणाकार करत असताना जर अंशाना अंशाला इकडे छेदाला आणि इकडे छेदाने इकडे अंशाला भाग जात असेल तर ते कमी करून घेतो आपण. 5 ला 5 गेले, एकच उरले, इथे एक उरले, 3 1 3, 3 2 6, म्हणजे वरचा गुणाकार आला 1 आणि खालचा गुणाकार आला 2. अंशाचा गुणाकार वरचा म्हणजे अंशाचा गुणाकार आला 1, छेदाचा गुणाकार आला 2. 1/2 वजा x केल्यानंतर 1/4 येते, म्हणजे या 1/2 मधून हे वजा केल्यानंतर 1/4 येते. ह्याची किंमत काढायची म्हटलं तर ह्याला एकट्याला इकडे बरोबरच्या बाजूला ठेवावं लागणार आहे आणि या दोघांमध्ये जी क्रिया आहे ती क्रिया उलट इकडे होणार आहे, म्हणजे 1/4 1/4 अधिक 1/2 या क्रियेच्या उलट क्रिया इथं केली म्हणजे x बरोबर. आता इथं परत आपल्याला माहित आहे छेद समान नाही, छेद समान करण्यासाठी आपण असं करू शकतो. बघा या 2 ला 4 मध्ये रूपांतरित करून सममूल्य अपूर्णांक मिळू शकतो. 1/2 ला 1/2 ला 4 छेदाचा असणारा सममूल्य अपूर्णांक मिळवण्यासाठी 2 न गुणले, अंशाला पण 2 न गुणणार आहे, 2/4 म्हणजे 1/4 अधिक 2/4 याचा सममूल्य अपूर्णांक 2/4. समान छेद आहे, समान छेद असल्यानंतर आपण अंशाची फक्त क्रिया करतो, जी क्रिया दिली आहे कोणती क्रिया आहे? बेरजेची. 3/4. 3/4 हा पर्याय आपल्याला 3 नंबर दिसतो, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 असणार आहे. आता पाहिल्याप्रमाणे हे पण वजाबाकीचं गणित आहे. काय म्हणते बघा, 16/21 च्या 16/21 च्या 1/4 मधून किती वजा केल्यास वजाबाकी 1/7 येईल. आता केलेलंच आहे उदाहरण आपण, त्याच्या आधी बेरजेचे बघितले, तीच क्रिया फक्त टप्प्याटप्प्याने करत जायची आहे. 16/21 च्या चाचा अर्थ होतो गुणुले 16/21 च्या 1/4 मधून किती वजा केल्यास, वजा केले किती माहित नाही, ते प्रश्नचिन्ह म्हणून लिहू. वजाबाकी किती आले? 1/7 आले. सुरुवातीला हे सोडून घेऊ. अपूर्णांकांचा गुणाकार असेल तर इकडल्या छेदाचा आणि इकडल्या अंशाचा, इकडल्या छेदाचा आणि इकडल्या अंशाचा तिरकस भागाकार किंवा त्यांचं छोटं रूप मिळतं का ते पाहतो. इथं बघूया, 4 1 4, 4 इंचू 16, यांचं होत नाही, म्हणजे अंशाचा अंशाचा गुणाकार आला 4 आणि छेदाचा छेदाचा गुणाकार आला 21. 4/21 वजा एक्स बरोबर 1/7. ह्या एक्स ची किंमत काढायची आहे. एक्स ची किंमत कधी कळते आपल्याला? त्याला एकटं पाडल्यावर कळते. म्हणजे एक्स ला एकटं पाडायचं म्हणजे बरोबरच्या इकडल्या बाजूचे 4/21 तिकडल्या बाजूने होणार आहे, म्हणून एक्स बरोबर 1/7. आणि हे 4/21 इकडे नेत असताना आपलं काय ठरलंय, या दोघांमध्ये जी क्रिया आहे त्याच्या उलट क्रिया करायची. उलट क्रिया म्हणजेच बेरीज होणार 4/21. आणि मग एक्स बरोबर, आता इथं मात्र बेरीज होत नाही. का होत नाही? तर इथं 21 छेद आहे, इथं 7 छेद आहे, म्हणजे दोन्हीचा छेद समान पाहिजे. मग या 7 ला आपण 21 मध्ये बदलू शकतो. याचाच अर्थ या 1/7 चा सममूल्य अपूर्णांक की ज्याचा छेद 21 असणार तो मिळवायचा आहे, म्हणून 1/7 ला 21 करण्यासाठी 3 न गुणलं आणि मग अंशाला पण तेवढा गुणाकार लागणार 3/21. 3/21 याचा सममूल्य अपूर्णांक झाला 3/21 अधिक 4/21, म्हणजेच अंशाची अंशाची बेरीज होणार 7/21. 7/21 पर्याय जर नसेल तर आपण त्याला छोटं रूप देतोय.
आणि मग 7/21 आपला पर्याय आलाय. इथे लिहिण्यात चुकलं होतं थोडंसं माझ्याकडनं. हा पर्याय क्रमांक 2 ह्या ठिकाणी योग्य पर्याय आहे. यानंतर आणखीन एक उदाहरण पाहणार आहोत आपण. परत एकदा आपण सोडवल्याप्रमाणे जे उदाहरण आहे. इथे बघा 1/3च्या म्हणजे 1/3च्या म्हणल्यानंतर गुणाकार करून घ्यायचा 5/8. याच्यामधून किती वजा केल्यास, किती वजा केले आपल्याला माहित नाही, प्रश्नचिन्ह किंवा एक्स लिहूया. वजा केल्यास उत्तर किती येते? 1/2 येते. पहिल्यांदा हा गुणाकार सोडवू. गुणाकार सोडवत असताना आपल्याला ठरलं होतं की हे असे बारके रूप होत असेल तर करून घ्यायचे, पण होत नाही तिथं. म्हणजेच 5/24 वजा प्रश्नचिन्ह किंवा एक्स बरोबर 1/2. म्हणजे प्रश्नचिन्हाची किंमत काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, ये 5/24 तिकडल्या बाजूने होणार, म्हणजे ह्या प्रश्नचिन्ह एकटं पाडावं लागणार आहे आणि या दोघांमध्ये जी क्रिया आहे ती उलट क्रिया होणार इकडे जाऊन, म्हणजेच प्रश्नचिन्ह बरोबर 1/2 वजा 5/24. आता अपूर्णांकांच्या बेरजेचा आणि वजाबाकीचा आपल्याला माहित आहे, त्याप्रमाणे छेद समान पाहिजे. इथं 2 छेद आहे, इथं 24 छेद आहे. आपण छेद समान नाही पण छेद समान करून घेऊ शकतो. या 1/2चा सममूल्य अपूर्णांक की ज्याचा छेद किती असणार आहे 24, तो मिळवू शकतो. 1/2 ला आपण 24 छेद असणार अपूर्णांकात रूपांतर करण्यासाठी किती गुण वापरेल, 12 न. 12/24 हा याचा सममूल्य अपूर्णांक आहे. आणि मग आता वजाबाकी होईल 12, सॉरी इकडं आल्यानंतर बेरीज होणार आहे, इथं बेरीज होणार आहे 12/24 अधिक 12/24 अधिक 5/24. इथं पण आपलं काय झालंय लिहिताना चुकले, 7/24 17/24 हे या प्रश्नाचं उत्तर असणार पर्याय क्रमांक 3. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. अशा प्रकारची उदाहरणं सोडवण्यासाठी आणखीन जास्तीत जास्त उदाहरणं सराव करा आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थी मित्रांना आपल्या चॅनलविषयी माहिती द्या. धन्यवाद.